हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सॅटरडे, खूप सुट्टी असल्यामुळे जरा उशिरा सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. आज सुट्टीचा थोडासा आराम केला. काल खूप आवरावर झालेली, त्याच्यामुळे काल खूप घरातली कामं काढली, दसऱ्याच्या आवरावर, त्याच्यामुळे आज थोडं लेट लेट सगळं होते. आज थोडं बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, तर मी व्हिडिओमध्ये ते शेअर करेलच. थोडं शॉपिंग वगैरे करायचं आहे, तर स्टे ट्यून, माझ्या व्हिडिओला असंच कनेक्ट राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मटकीची भाजी करायची आहे. तर असे काही मोड आलेत मटकीला, खूप छान मोड आलेत. खरं 2 दिवस लागले पण याला मोड यायला. असं बांधून ठेवलेलं मी कपड्यामध्ये, तर छान मोड आले. त्याची मी आज भाजी करणार आहे. सगळ्यात पहिलं म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून घेऊयात. बाहेर जायचं म्हटलं की सगळी घरातली कामं आवरून सगळं व्यवस्थित करून गेलं की मग काय बाकीचं टेन्शन राहत नाही. नाहीतर बाहेर बाहेर जाऊन आलं आणि घरातला पसारा बघितला की अजूनच जास्त कंटाळा येतो. बाहेरच फिरून कंटाळा आलेला असतो आणि त्यात घरातला येऊन बघून राडा तर जास्तच कंटाळा येऊन जातो. म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाकाची तयारी करावी. मग इथे वरण भाताचा कुकर वगैरे लावण्याची तयारी करत होते. तोपर्यंत म्हटलं तिला खाऊन पिऊन बसवावं, म्हणजे स्वयंपाक निवांत करता येईल आणि मग जेवणं वगैरे होतील. मग बाकीची कामं तर होतच राहतील. आवरावर करून मग दुपारनंतर बाहेर जाणार होतो. पिलू, काय खाती? काय काय खाती? आ, लाया खाती, चिरमुरे खाती, काय खाती? काय आवडतं? आ हा, गव्हाच्या लाया आवडतात? धर धर. छान लागते का? छान लागते. तुझ्या हाताने खाती? हो, तुझ्या हाताने खाती. हा हा पिलू, आवडतात ना तुला बाळ? छान छान लागते, मस्त मस्त लागते. आ, मूड छान आहे ना बाबूचा? छान आहे ना पिलू? चांगलं आहे, चांगलं आहे. खेळायचंय? काय खेळायचंय?
कुकर झालेला. मग तिला थोडंसं तिच्यासोबत खेळून गप्पा मारून मग इकडे स्वयंपाकाच अर्धी तयारी तर झालीच होती. मग इथं भाजी फोडणी घालायच्या होत्या. मी सांगितल्याप्रमाणे आज मटकीची भाजी करणार होते. जास्त पातळी नाही आणि सुकी देखील नाही, थोडीशी ग्रेव्ही टाईप करणार होते. मग इथे कढईमध्ये कांदा, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मीठ वगैरे टाकून ठेवलं, म्हणजे कांदा लवकर गोल्डन ब्राऊन होतो. मग म्हटलं ते होईपर्यंत इकडे वरणालाही फोडणी द्यावी. मग कढईमध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, ठेचलेला लसूण वगैरे टाकून घेतला. आता आम्ही डाळ शिजली आहे, त्याच्यामध्येच हळद मीठ टाकून घेते. फक्त कोथिंबीर वगैरे वरून टाकून वरण होतं आणि अशाच पद्धतीने वरण करते. हा शिजताना त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाकून मग थोडं तिखटही कमी लागतं आणि मस्त फोडणीचं वरण तयार होतं. मग इकडे कांदा वगैरे झाला होता. मग भाजी थोडी जरी पातळ केली आणि चपाती, पण त्यासोबत आम्हाला वरण भात लागतोच. रोज वरण भात असतो, कधीतरी म्हणजे होत नाही, पण रोजच्या जेवणामध्ये आमच्या वरण भात हा होतच असतो आणि तो दोघांना देखील आवडतो, त्यामुळे करत असते मी. आणि इकडे मी मटकी कोथिंबीर टाकून घेतली, त्यात थोडंसं कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर टाकून थोडंसं कूट टाकून पाणी टाकून वाफवायला ठेवलं आणि मग छानपैकी अशी थोडीशी रसाभाजी तयार झाली. खूप छान आणि टेस्टी लागते. आता मोड आलेली मटकी आहे तर छानच लागणार. मग इकडे भाजी तयार करून घेतली, वरण देखील तयार झालं. त्यानंतर मी इकडे सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या आणि म्हटलं जेवण वगैरे करूयात. मग जेवणासाठी ताट वगैरे वाढून घेतलं. असं काही जेवण केलं होतं. आणि त्यानंतर थोडासा आराम करून सगळी घरातली कामं वगैरे 4च्या दरम्यान बाहेर जायला निघालो. मग संध्याकाळसाठी खिचडी करणार होते, तर शाबू वगैरे भिजत टाकला आणि सगळं काही क्लीन करून निघालो होतो आम्ही. मग जाताना बॅगेमध्ये थोडंसं सामान घेऊन जाते. पिल्लूसोबत आहे तर तिचं डायपर, त्यांचं वॉचला सेल बसवायचे होते, तिच्यासाठी पाणी, आमच्यासाठी पाणी, वाईप्स, ओढणी आणि रुमाल वगैरे असं बॅगमध्ये घेऊन जाते. त्यानंतर तिला खाण्यासाठी लाया आणि खजूर घेतले होते बॅगमध्ये.
Bye bye.
Bye करते पिलू, मला सोडून चालली का? मला नाही नेणार?
बाय बाय कर मम्माला.
बाय कर.
Bye bye.
Bye.
Bye bye. Bye Bye bye.
bye कर. Ishanka bye. जा बाय.
काय करते पप्पा? काय किती वेळ लागतो काय माहिती, भरपूर वेळ झाला ना बाळा आपला. तर मी कालचा व्हिडिओ कंटिन्यू करते. काल बाहेर गेलो, त्याच्या आधी आम्हाला शॉपमध्ये जायचं होतं, ते की चंदूकाका सराफमध्ये जायचं होतं, जेणेकरून त्या माझ्या गंठनचं मिनी गंठन पिल्लूकडून तुटलं होतं. म्हणजे आम्ही खाली गेलो, मी तो व्हिडिओ अटॅच करते. खाली गेलेलो, खाली फिरून वगैरे आलो आणि बसलोच होतो. आणि ती नेहमीच मंगळसूत्रासोबत खेळत असते, म्हणजे ओढत असते. आणि त्या दिवशी अचानक तुटून डायरेक्ट मणी वगैरे हातामध्येच आले ते. म्हटलं आता त्याला रिपेअर केल्याशिवाय घालता तर येणार नाही, कारण पूर्णपणे तुटलं होतं, व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि मग म्हटलं शॉपिंगच्या आधी ते रिपेअर करावं, म्हणजे काय सांगतायत किंवा जॉईन करता येईल किंवा त्याच्यासाठी नवीन काय तार वगैरे घेता येईल असं पाहिलं. पण म्हटलं ते आधी बघू आणि नंतर पुढे शॉपिंगसाठी जाऊ. पण गेलो, गर्दी तर होतीच. आता सणवार चालू होतील, दसरा वगैरे दिवाळी, त्याच्यामुळे शॉपिंगसाठी म्हणजे गर्दी होतीच. तर मग गेलो, विचारलं, जॉईंट तर करता येणार नव्हतं, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं ही तार काढून घ्यावी लागेल आणि तुम्हाला रिटर्न करायचे असेल तर म्हणजे बदलून घ्यायचे असेल तर घेऊ शकता. मग त्याचे काही पैसे येतील आणि त्याच्यात पैसे जास्त टाकून अर्ध ग्रामची तार करावी लागेल, कमीत कमी अर्ध ग्रामची. मग तो खाली सेक्शन होता, म्हणजे आम्ही चिंचवडच्या शॉपमध्ये गेलो होतो, सेकंड थर्ड फ्लोअरला. तर खाली ग्राउंड फ्लोअरला त्यांचं तार घ्यायला गेले हे, मी काही बसून घेतलेलं, ती काही राहत नव्हते. तर मग हे खाली गेले आणि तार वगैरे घेतली, वरे आले. जॉईन करण्यासाठी पेमेंट वगैरे खालीच केलेलं त्यांनी. जॉईन करायला गेले आणि मला हे काहीच माहिती नव्हतं, कारण मी रिलॅक्स बसून घेतलेलं. ते बोलले की मी माझं करतो, तू पिल्लूला सांभाळ. मग गेलं तर तो जॉईन करणारा जो कारागीर असतो तो म्हटला की तुम्हाला ही तार जुनी दिली. म्हणजे तेव्हा आम्हाला कळलं की ती तार जुनी होती. मग ते परत खाली एक्सचेंजला गेले. त्याच्यानंतर त्यांनी चुकीच्या माणसाने, म्हणजे तो काउंटर ज्या माणसाकडे सांभाळण्यासाठी होता तो माणूस तिथे नव्हता, त्यांनी दुसऱ्या माणसाने तो दिला, तार घेतली, जॉईन वगैरे केली. त्याच्यात म्हणजे बराच वेळ गेला. आता मंगळसूत्र जॉईन करून घेऊन आलो.
आता ते घालायचे, आता तरी पण जपायलाच लागणार आहे, कारण लग्नामध्ये केलेलं होतं. तर अजून कुठून दुसरीकडनं तुटू नये म्हणून जरा जपावंच लागेल. अशी काही ती तार बसवून आणली. आता हे घालून घेईल मी. तर काय काल यायलाच खूप लेट झालं, त्याच्या पुढे काही शॉपिंगला पण गेलो नाही आम्ही आणि रिटर्न आलो. थकलेलो होतो, 8 वाजले होते, 4 का 5 वाजता गेलो होतो, तर रिटर्न यायला 8 वाजले. ट्रॅफिक पण जास्त होतं, गर्दी पण होती. एवढीशी गोष्ट करायला आमचं 2 ते 3 तास गेले तिथं. म्हणजे छोटं म्हणजे जास्त काही असं चॉईस वगैरे करण्यासाठी वेळ गेला नाही. घेतली आणि जॉईंट करून आणलं, त्याच्यासाठीच एवढा वेळ गेला. आणि ती रडायला लागलेली. मग म्हटलं पुढे शॉपिंगला जाण्यात काही अर्थ नाही, 2 ते 3 तास राहते फक्त, त्याच्यानंतर तिलाही भूक लागते. आणि मग घरी आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मग काही शूट पण केलं नाही. म्हटलं आज हे तुमच्यासोबत शेअर करावं आणि मग आजचा दिवस कंटिन्यू करूयात. आता ते खेळायला गेले, ती झोपली आहे आणि माझं इकडे स्वयंपाक वगैरे चालू आहे. भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं हे तुमच्यासोबत शेअर करावं आणि असं काही रिपेअर करून आणलं. संडे होता, मग व्हिडिओ थोडासा राहिलेला शूट केला आणि त्यानंतर इकडे सगळं जेवण रेडी केलं होतं. जेवणामध्ये आज नॉनव्हेजचा बेत होता. इकडे चिकनचा रस्सा, चिकनचं फ्राय केलेलं, भाकरी वगैरे आणि मग ते आल्यानंतर जेवण. त्यानंतर संध्याकाळी इंडिया पाकिस्तान मॅच होती, ते दोघं बघत बसले होते. घरातली छोटी मोठंच कामं राहिली होती, म्हणजे दसऱ्याची आवरावरी बऱ्यापैकी झाली होती. गॅलरी वगैरे क्लीन करायचीच राहिलेली, ती दुपारच्या वेळेमध्ये जेवण झाल्यानंतर क्लीन वगैरे करून घेतली. इथं मॅच चालू होती. त्यानंतर मी गॅलरी वगैरे क्लीन करून घेतलेला व्ह्यू दाखवते. आता रात्री थोडंसं लाईट वगैरे नव्हता गॅलरीमध्ये, तरी पण रात्रीचं दृश्य खूप सुंदर वगैरे दिसत होतं. आणि हे याच्या आधी गॅलरी वगैरे क्लीन केलेला व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. यावेळेस काही जास्त गॅलरी वगैरे क्लीन केलेलं, शूट वगैरे केलं नाही. अशी काही गॅलरी दिसत होती. छान डीप क्लिनिंग केलं होतं, मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मॅच तर चालूच होती. शेवटची ओव्हर काहीतरी राहिली होती. मग TV बघत बघत तिच्यासोबत मस्ती देखील करत होते, गप्पा वगैरे मारत होते. ती तशी पण लवकर झोपतच नाही, तिच्यासोबत खेळून मग मॅच वगैरे संपली, मग आम्ही त्यानंतर झोपलो. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
आता व्हिडिओमध्ये मधून अधून तिचा आवाज येत आहे, कारण व्हॉइस ओव्हर देताना ती जवळच होती आणि ती असं काही आवाज काढून खेळ चालू होता.